संतांनी समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. आणि मग पवित्र पोथी भगवद्गीता संस्कृत समजे नावाची का, मराठीमध्ये ज्ञानेश्वरी ती लिहिली ज्ञानदेवानी, ऐका संतवाणी जन हो ऐका संतवाणी. असा संतवाणीचा संदेश घेऊन लोककलावंत घरोघर फिरतात. आणि लोककलावंत मग वासुदेव असेल, गोंधळी असेल, पोतराज असेल, नंदीवाला असेल, कोणी असेल, पण लोककलावंत काय संदेश देतात? आपली परंपरा आणि आपली संस्कृती. म्हणून संतांना सुद्धा या लोककलेचा मोह आवरला नाही. आज मी या संयोजकाच्या मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रात कुठंच असा उपक्रम नाही. आम्ही तमासगीर असो, आम्ही शाहीर मंडळी असो, लोककलावंत असो, आला, कला सादर केला, बिगर पैशाचा मेला, बिगर औषधाचा मेला, कुठंच काही त्याचं नाव येत नाही. पण संत संत मात्र टिकून आहेत. संतांची पुण्यतिथी आहे. खरं म्हणजे काय आहे, हे आमचं भाग्य आहे की सन्माननीय गुरुवर्य दत्ता महाडिक अण्णा यांचा मला काही काळ सहवास मिळाला. मग तंबूच्या तमाशात असताना मिळाला, लालबागला थिएटरमध्ये असताना मिळाला, जवळून त्यांच्या संग राहता आलं, हे भाग्य मिळालं. आणि अशा या संयोजकांनी की लोककलावंतांची ही जी पुण्यतिथी म्हणा किंवा तो गजर म्हणा, लोककलावंत जगला पाहिजे, कला टिकली पाहिजे, हा संदेश या कार्यक्रमातून जातो. म्हणून संतांनी काय केलं की संतांना या लोककलेचा मोह आवरला नाही. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी 320 भारुडं लिहिले. मग का म्हणून लिहिले? तर ते भारुडं त्याच्यासाठी लिहिले की समाजाला प्रबोधन व्हावं म्हणूनच. मग कोणताही प्रबोधन असो, आज आमच्या तरुणांना आमची विनंती आहे की फक्त व्यसनापासून दूर राहा. व्यसनापासून दूर राहिला की बऱ्याच गोष्टी आपल्याला सफल मिळतात. आता आमच्याकडे झालं व्यसनापासून, तुम्हाला माहिती की काय होतं, दारू पिल्यावर काय होतं, निशा येते, एवढंच होतं. नाही, सत्यानाश किती होतो हे तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. नाही नाही, दारूपायी मानवी शरीर आज किडलेले पाहिले मी, रत्नजडित मुकुटातले रत्न पडलेले पाहिले मी, रस्त्यावर उघडे संसार आज पडलेले पाहिले मी, नवे नवे लग्न मंडपातले लग्न मोडलेले पाहिले. आमच्याकडे झालं, तुमच्याकडे होणार नाही अशी अपेक्षा करतो. कारण दारूमुळे काय झालं? अरे शनिवार पेठा रुबाब मोठा नवरदेव नटून आला. शनिवार पेठा रुबाब मोठा नवरदेव नटून आला. त्याला डीजेमुळे उशीर झाला रे, दुसराच नवरा केला. डीजेमुळे उशीर झाला रे, दुसराच नवरा केला.
डीजेमुळे उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला. डीजेमुळे उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
सारी वऱ्हाडी मंडळी आली, नवरदेव घोड्यावरती चढला.
नवरदेव घोड्यावरती चढला, नवरदेव घोड्यावरती चढला.
डीजेच्या मोर नाचती पोर, अरे डीजेच्या मोर नाचती पोर, मित्र परिवार प्याला, सारा मित्र परिवार प्याला.
याला डीजेमुळं उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला. याला डीजेमुळं उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला.
आणि शनिवार पेठचा रुबाब मोठा, नवरदेव नटून आला. शनिवार पेठचा रुबाब मोठा, नवरदेव नटून आला.
याला डीजेमुळं उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला. याला डीजेमुळं उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला. याला डीजेमुळं उशीर झाला हो, तिने दुसराच नवरा केला.
म्हणून व्यसनापासून दूर राहा असा शाहीर मंडळी संदेश देतात. आणि मग आपला संसार नीटनेटका राहावा म्हणून 450 वर्षापूर्वी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भारूड आजही ताजं तवानं वाटतं. बऱ्याच वेळा तुम्ही टीव्हीवर ऐकलेलं आहे, कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे, पण आज आपल्याला या संतांची परंपरा म्हणून हे भारूड या ठिकाणी सादर करायचं आहे. सादर करते शाहीर रामानंद उगले. तर आपल्याला ऐकायचं भारूड, तेही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. भारूड गाण्या अगोदर भजन म्हणण्याची परंपरा आहे आणि भजन म्हणणारे तुम्हाला फक्त टाळ्या वाजवायच्या. विठूचा गजर हरिनामाचा
झेंडा रोवला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव घातला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव घातला.
त्याचा मुर्दा बसवला त्याचा, त्याचा गोला गेला त्याचा, त्याची रंगीची हो त्याची, त्याचा मुर्दा बसवला
अरे का? आज लय जोर आला तुला. त्याचा मुर्दा बसवला त्याचा.
हो बाई, हो बाई, इकडं आमचं भजन कीर्तन झालं, कुणाला शिव्या देत आला तुम्ही?
तुमचं भजन कीर्तन तिकडे मंदिरात नेऊन घाला ते.
अरे बापरे, मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हायला लागला?
अहो, तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा वाचवा वाचवा, या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जाईना.
तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडतं. मी म्हणतो बाई, तुला झालं तरी काय झालं?
झालं काय भाऊ, मी या संसाराला नाही कटाळे.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता.
हो, मी म्हणते ना भाऊ, नग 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 नगच मला.
पण काय नको?
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग मला दादा नको ग बाई. हो.
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
अरे तू ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का काय?
रडू नको, रडू नको बाई, तोंडाला सांग, तोंडाला. ए, ए, रडू नको, तोंडाला सांग, तोंडाला सांग.
अहो, फाटकीच लुगडी तुटकीच चोळी, फाटकीच लुगडी तुटकीच चोळी.
काय खोटं बोलायली बाई, अर्जुनच लुगडं दिसायला लागलं, नवी कोणी चांगली चोळी दिसायला लागली, मग ती फाटकस लुगडं तुटकी चोळी.
हो हो हो, जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत, मधातून हिचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो, चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले थोडं.
अहो बाई, ते फाटका असावा पण नीट का असावा, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं.
ऐकलं का? मला सांगायला लागला शहाणा, याला म्हणते मागून आला फीट पाडून गेला. मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अहो बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ, नुसतं ईद भर म्हणण्यासाठी हात भर नवरा सोडायला मी येडी नाही.
काय उणीव आहे तुला मग?
त्याला अजून मी कारण आहे.
काय कारण आहे?
अहो, तळण्याची भाकर आंबड्याची भाजी, तळण्याची भाकर आंबड्याची भाजी.
वा वा, नुसतं कळण्याच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई. लस खमंग लागते, लस गोड लागते ना बाई ती.
हो, एक दिवस खाल्ली तर गोड लागत, असा रोज रोज खाऊन पाहिलं पोटात कसा आकडा उठत होतो.
अहो बाई, मला सांगा, त्या मी काय म्हणतो, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागेल तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी.
तवा. वर ठेवला मग? बस बस बस.
काय झालं?
लय खालीवर त्यांना भाजी करपून जाईल.
आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्ह्या झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ, नुसतं एवढंच कारण नाही, तर अजून बी कारण आहे.
आता काय कारण?
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
याच्यासाठी तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले? येत्या 2 वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, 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 गप. मला ही योजना ती योजना, त्या योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
काय झालं?
आता लाडकी बहीण योजना.
हो, लाडकी बहीण मोकर दाजी.
हा, बरं बरं बरं. मला सांगा बाई, तुम्हाला घर पाहिजे ना?
हा,
मग घर घर पाहिजे म्हणून म्हणलो.
तुमच्या योजना आंबट म्हणून सोडलं म्हणलं. ते तुमच्यासारखेच ऐकूनच गेले होते मी तिथं त्या पंचायत समितीत.
कुठे गेल्या होत्या? पंचायत समिती नाही हो माय, या पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते.
काय झालं मग?
ते ऑफिसर म्हणला की बाई, तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
तुम्हाला तो दलिंदर कशाला म्हणेल बाई, कारण ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं ते?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
पेल्याबद्दल नाही बोललो मी, तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो ना, तुम्ही तर म्हणले बाई तू बीपीएल आहे म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल नाही कळत तुम्हाला?
नाही.
म्हणजे तुम्ही एसी मध्ये येत आहे.
नाही नाही भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही येत.
अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमलाच येत असते.
अहो बाई, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ. दलिंदर तर मग आम्ही सगळे गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाले जिजाई, माडीवरले अण्णा आहे, आमचा अर्ध गाव दलिंदर नाही, सगळं पिवळं कार्ड आहे असं.
कोण कोण आहे? हो. आणि मग यांच्या तावडीतून झोपडपट्टी योजना कशा जात्या? मी म्हणतो बाई, आहे तशा ठिकाणी झोप ना, मग बिघडलं कुठं?
झोपले असते ना. त्या देवाला देवघर नाही, मला दारका नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दारका नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, तिला दारका नको ग बाई, नवरा नको ग बाई, तिला दारका नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दारका नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दारका नको ग बाई. हो.
अहो बाई, मला सांगा, आता मला सांगा.
अहो मोडकाच पलंग तुटकी छिनेवार, मोडकाच पलंग तुटकी छिनेवार.
आता बाई तुम्ही अन्न वस्त्र निवारा हा माणसाच्या मूलभूत जगण्याच्या गरजा आहे, ते मग सांगितलं ते बरोबर आहे.
हो
आता तुम्ही गादी पलंग उशी मागायला लागल्या.
भाऊ, लोकांचं बघा तर नवल वाटतं आणि घरचं कामदार हे असं वागत.
बर
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी पलंग असा म्हणून?
बर, मग तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना बाई?
हा, काय करा,
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही महिला गट करा, महिला गट करा.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे काय असं?
हो हे का महिला समजत नाही का?
नाही
अहो म्हणजे महिला कळत नाही तुम्हाला?
नाही ना.
आता कसं सांगावं बाई, 10-20 बाया एकत्रित यायच्या आणि तो महिला बचत गट स्थापन करायचा, तो बचत गट एखाद्या बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये 1000-500 1000-500 रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा हा हा, मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
बाई तुम्हाला आगाडी म्हणलं तर राग येतो. अहो बाई, त्या साहेबांची जरी बदली झाली तर तुमच्याकडे पासबुक असतं ना?
पासबुक इथं एका बुकाची पंचायत मला पाच पाच बुक.
हा, अहो त्या पासबुकवर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफोटो आणि काढा बरं दोन चार फोटो.
हा, फोटो म्हणले की चालले वर तोंड करून. त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुठं मिळत जात नाही. मग तुम्ही 0% व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं.
म्हणजे हा
परवा दिवशी मी गेलते वसंत अण्णाच्या घरी, त्यांचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
होय, गाडी पंक्चर झाली असं नाही हो बाई, गाडी पंक्चर होत असते.
नाही, हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता, असं ढोळशी बांधलं होतं, गळ्यात लोटलं लटकेले आणि हात लटकेले होता त्याचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात मग.
हा, असंच काहीतरी झालं.
बरं, गेल्या.
तर त्याला पाहायला गेलं ते बाई, त्यांच्या तर नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अण्णा, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती. गुडघे इतकी गादी.
हो.
मला एवढं नवल वाटू लागलं. मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते. गुडघे इतकी तर नुसतं गादी होती लगे.
गुडघे इतकी गादी.
हो.
बाई, गुडघा खाली, याला कंबर म्हणतात, कंबर.
हा, तुमचं बरोबर. हा, बाई माणसाच्या कमरा हो. मनकानं मनका गेला पण तणका गेला नाही.
अहो, तसं नाही बाई, याला कंबर म्हणतात, गुडघा खाली आहे.
मग इतका इतका हुकाचा माणूस.
मग दोन चार बोट हुकाव, हातभर हुकाव लागे.
तर तुम्हाला सांगते ना, ती गादी अशी चमचम चमचम करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसलं तर तीनदा उडाले बाई.
बरोबर. बाई, म्हणजे गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं.
आता सोफा शेड होता का अवघड शेड होता ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
होतं का नाही? मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप ना बाई.
झोपले असते ना.
त्या ठिकाणी कुठं?
त्यात नर बिछाना नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग
हे नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई. हो.
अहो बाई, संसार दुःख मुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ. गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काहीही कमी पडणार नाही.
हो, तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बरोबर आहे का नाही?
एका जनार्दनी समरस झाली, एका जनार्दनी समरस झाली, सद्गुरुला शरण गेले.
चालेल. म्हणजे तुम्हाला आमच्या भारुडाचा परिणाम कळाला.
हो, झाला ना.
आता तुम्ही घरी जाऊन भांडणं करणार, नवऱ्यासंग भांडणार नाही.
आता एकदा तरी भांडायचे नाही ना.
अण्णा, तुम्हाला विश्वास आहे की बाईचा?
मी शपथ घेतो ना तुमची लगेच.
शपथ नको घेऊ बाई, तू फक्त तुझ्या ना एका नवऱ्याचं नाव घे.
मग हो शाने, नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलं ना बाई.
घेऊ का?
हा, नाव घे एकदा.
बर. खनखन कुदळी मनमन माती.
झालं का लगे?
अहो, सुरूच नाही झाला.
असं असं असं.
खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजा दिलं राणीच्या हाती, राणी ढोल पलंगाच्या गाती, अंगरवलं भरतार गुडघे, आंघोळीला गेले, जीव वाढत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला पान खान खायला, दागदागिने लायला, कांडून कोंडून पंचमी केली, कांटा कांटा लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळाचे उरते गोंडे, गणवाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू, लक्ष्मीची पाड गाठी, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीचे नेसते दाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येणा, दिवाळीचे लावते पंती, सदा आली नेती, सडीचा करते नाग दिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुबड, पुन्हा आली दुधड, पुन्हा घेतून ती कणी शिंकाला आणि शिंकाची घेते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीची काढते सोजी, आरतीचा काढते करा, सांगतो तुम्हाला सोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाली, सद्गुरुला शरण गेले, अंतोरसे येथे नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाता नको ग बाई.
नवरा नको ग बाई, तिला धाकटा नको ग बाई. नवरा नको ग बाई, तिला धाकटा नको ग बाई. हो, हरिनामाचा झेंडा रोविला वाळवंटी चंद्रभागे.